पाटण तालुक्यातील चाफळ येथील ऐतिहासिक श्रीराम मंदिरातील सुमारे 10 किलो वजनाची पूर्वापार वापरत असलेली पितळी गोलाकार घंटा चोरीला गेली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी मंदिरातील सीसीटीव्हीच्या आधारे एकाला ताब्यात घेऊन तपास सुरू केला आहे. योगेश जयवंत शिंगोडे, राहणार खोदड अतीत, तालुका सातारा असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित व्यक्तीचे नाव आहे. चाफळ येथील श्रीराम मंदिरात सुमारे 10 किलो वजनाची पितळेची घंटा होती. ही घंटा प्रत्येक तासाला वेळेची सूचना देते. या घंटेचा आवाज परिसरातील गावात निनादतो. मात्र रविवार ही घंटा चोरीला गेली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी भेट दिली व सीसीटीव्हीच्या फुटेजवरून एकाला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे या चोरीबाबत कसून चौकशी केली जात आहे. दरम्यान या चोरीचा उलगडा पोलिसांकडून लवकरच होईल. मात्र श्रीराम मंदिरात सुरक्षा रक्षक असूनही चोरट्याने घंटा चोरून नेल्याने गावात उलटसुलट चर्चा सुरू आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, चाफळ.